नमस्कार, Shreya's classes आपलं स्वागत आहे. तर आज आपण रू या शब्दावर आधारित शब्द बघूया. रू ऋषींचा, आणि या रूसाठी कुठलं चिन्ह आहे तर हे अशा प्रकारचं चिन्ह आहे, रू ऋषींचा. बघूया शब्दवाचन घेऊया पुढे. ऋतुराज, कृष्ण, वृक्ष, कृषी, नृप, मृदा, वृथा, गृहिणी, वृषाली, ऋण, कृपा, कृपण, गृह, मृग, मृणाल, ऋचा, मृदू, वृषभ, ऋतू, गृह, ऋता, तृण, मृगया, कृमी, पृथा, मृदुला, ऋणी, घृणा, कृश, दृढ, मृत, सृजन, घृत. ठीक आहे, तसेच इथं अतिरिक्त माहिती दिली ती बघून घ्या. लृ या शब् हा जो शब्द आहे तो जास्त करून व्यवहारात येत नाही. लृसाठी सुद्धा हा चिन्ह दिलेला आहे. त्याच्यानंतर फक्त एकच शब्द आहे तृप्ती. ठीक आहे, या शब्दासाठी क आणि हा लृ दोन्ही मिळून क्लू तयार हो होतो आणि तृप्ती असा शब्द तयार होतो. ठीक आहे, बोलायला पण अवघड आहे हे शब्द, तसा व्यवहारात नसल्याकारणाने याचा आपण फक्त एवढीच माहिती लक्षात ठेवली तरी उपयोगाची आहे. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.